रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कोकणामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सुरुवातीपासून इच्छुक होता, मात्र आज पक्षाने जो निर्णय घेतला त्याला आपण सपोर्ट केलेला आहे, नारायण राणेंना पाठिंबा दिलेला आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
पक्षाने निर्णय घेण्यापेक्षा मी सर्व गोष्टीचा विचार करून मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्याकरता 400+ आणि महाराष्ट्रामध्ये 45+ हे करण्याकरता मी आणि आमच्या कुटुंबाने बोलून चर्चा करून मी माघार घेतली होती. तर आता जास्तीत जास्त मताधिक्यांनी नारायण राणे साहेबांना निवडून आणणं हेच ध्येय आहे आणि महायुतीचे
साहेब, विनायक राऊत यांनी म्हटलंय की एक वेळ किरण सामंत जर असले असते तर लढायला आवडलं असतं, त्यांनी तगडं आव्हान दिलं असतं, तेवढं राणेंचं आव्हान वाटत नाही म्हणून.
नक्कीच
त्यांनी केलेलं कॅल्क्युलेशन आहे, त्या कॅल्क्युलेशनबद्दल मी कसं म्हणून मी त्याच्या विषयावर भाष्य करू शकत
तुम्ही माघार घेतलेली आहे, नाराज आहात का तुम्ही?
बिलकुल नाही. नाराज असतो तर आज आलो नसतो.
पुढचं तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे काय?
नाही,
तुमची अपेक्षा आहे का विधान परिषदला?
बिलकुल नाही. लोक माझ्यासोबत आहेत.
भैया, कार्यकर्त्यांना तुमच्या काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांना या इलेक्शनला जोरात काम करून नारायणराव राणे साहेबांना निवडून आणायचं, महायुतीचं बळ वाढवायचं, जेणेकरून येणारी विधानसभासुद्धा पुन्हा एकदा महायुतीकडे राहील अशा पद्धतीने कामकाज करेल.
ही सीट जर शिवसेनेला राहिली असती तर बरं असतं असं वाटतं का तुम्हाला?
नक्की राहिली असती तर बरं झालं असतं, कारण बाळासाहेबांचा धनुष्यबाण हा कोकणामध्ये पूर्वीपासून रुजलेला होता. तसंच मी मागे पण बोललो की मुंबई आणि आजूबाजूच्या महानगरपालिका ह्या कोकणावरती अवलंबून आहेत, त्यामुळे इथला धनुष्यबाण जर दिला असता तर आणखी मताधिक्य मिळालं असतं.
मालवण आणि कुडाळ कार्यकर्ते जोपर्यंत आपण संदेश देत नाही तोपर्यंत काम करणार नाही असं भूमिका घेतलेली आहे. काय सांगाल?
हे माझ्यासुद्धा कानावर आलं आहे, बऱ्याच लोकांनी राजीनामे दिले हे सुद्धा कळलं, पण मी उद्या तिथे जाऊन त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन कामाला सुरुवात करेन.
भैयाच्या, एकीकडे आपण म्हणताय की कार्यकर्ते काम करतील म्हणून, परंतु रत्नागिरीमध्ये बघितलं तर आपल्या उमेदवार न मिळाल्यानंतर नाराज जे कार्यकर्ते त्यांनी अक्षरशः राजीनामे द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे.
हे बघा, नाराजी ही राहणार, कारण कसं आहे, मी सुद्धा इच्छुक होतो तिथे, साहजिक त्यांचं असलेलं प्रेम त्याच्यामध्ये नाराज राहणं हे स्वाभाविक आहे. त्यांना 1-2 दिवसामध्ये मी माझे मित्र एकत्रित आम्ही बसून त्यांची नाराजी दूर करू आणि लवकरच ते कार्यरत होईल.
भैया, धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे ते आता रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पण नाही आहे, रायगडमध्ये पण नाही आहे. तर हे खूप म्हणजे अशी आतापर्यंत कुठली निवडणूक झाली नव्हती की धनुष्यबाण हे चिन्हच नाही आहे, त्या बॅलेट पेपरवरच नसणार आहे कुठेच.
कोकणातून धनुष्यबाण गायब झालाय थोडक्यात.
नाहीतरी कोकणातल्या जनतेवरती, कोकणातल्या लोकांवरती माझा पूर्ण विश्वास आहे की धनुष्यबाण कधीच ते विसरणार नाहीत. येणाऱ्या विधानसभेला असेल, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आपल्याला पुन्हा एकदा धनुष्यबाण हाच मोठ्या प्रमाणात दिसेल.
भाजपने एकनाथ शिंदे यांना एकूण जर बघितलं तर त्यांना फसवलं, अशा पद्धतीच्या त्यांच्या महत्त्वाच्या जागा काढून घेतल्या, अशा पद्धतीचा आरोप होतोय.
आरोप होतो, त्यात तथ्य काही नाही.
पण हे दिसतंय ना तुमची
नाही, हे राजकीय पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे.
पॉलिटिकल ॲडजस्टमेंट करताना तुमचे बळी दिले गेले.
नाही, बिलकुल नाही. मी स्वतः म्हणून माघार घेतली आणि हे 10 दिवसापूर्वी सुद्धा मी केलं होतं. म्हणजे अजून 10 दिवस प्रचाराला राणेसाहेबांना मिळाले असते. माझा हेतू स्वच्छ होता त्यावेळी सुद्धा. त्यावेळी एका भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने थांबवलं होतं.
पण तुम्ही माघार घेतलात किंवा थांबत होतात, पण आपले बंधुराज असं काय होत नाही किंवा आपण इलेक्शन लढवणारच आहे अशा ज्या
Thank you. आहेत का?
नाही, तुम्ही चुकीच्या माहितीने बोलता.
सांगतात.
ज्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या माणसाने नेत्याने सांगितलं की तुम्ही हे केलेलं ट्विट आणि फेसबुकची पोस्ट मागे घ्या किंवा तुम्हाला आम्ही उमेदवारी ना, राणेसाहेबांची सुद्धा उमेदवारी अजून निश्चित झालेली नाही, त्यावेळी मी ते ट्विट मागे घेतलं आणि त्यावेळी माझे बंधू सांगत होते की उमेदवारी अजून कोणाचीही निश्चित झाली नाही, स्पर्धेत राहायला काही हरकत नाही.
Yes, thank you.
एक मिनिट, एक एक.